नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं ही मालिका प्रचंड लोकप्रिय आहे. या मालिकेतील राया मंजरी यांच्या जोडीसह प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. अशातच मालिकेत ऋतुजाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्राजक्ता नवनाळेने तिच्या चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. प्राजक्ताने नवीन गाडी खरेदी केली आहे. सोशल मीडियावर खास व्हिडिओ शेअर करत अभिनेत्रीने चाहत्यांना नव्या गाडीची खास झलक दाखवली आहे. गणपती अप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, आई शपथ, स्वप्न पूर्ण होताना स्वतःच्या डोळ्यांनी बघण्यात मजाच वेगळी आहे. प्राजक्ताने इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. सध्या संपूर्ण कलाविश्वातून अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. दरम्यान या व्हिडिओमध्ये प्राजक्ता तिच्या संपूर्ण कुटुंबासह गाडी खरेदी करायला गेल्याचं पाहायला मिळत आहे. यंदाच्या वर्षात मालिका विश्वातील बऱ्याच कलाकारांनी आपली स्वप्नपूर्ती केली आहे. अलीकडेच अभिनेते संजय नार्वेकर, गौरव मोरे, जान्हवी किल्लेकर तसेच यशोमन आपटे या कलाकारांनी नवीन गाडी घेतली आहे.